ओझोन दिवस उत्साहात साजरा. शासकीय अध्यापक विद्यालय बुलढाणा. बुलढाणा शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा छात्रसेवा अंतर्गत एडेड हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक ओझोन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर एन बी चव्हाण यांच्या प्रेरणेतून आणि ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर एच पी खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनातून आयोजित करण्यात आले. अध्यक्षस्थानी पर्यवेक्षिका निकाळजे मॅडम होत्या. प्राध्यापक डॉक्टर सुनील खडसे, प्राध्यापक बी आर काळे मॅडम आणि प्राध्यापक पी ए श्रीनाथ मॅडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात छात्र अध्यापकांनी पीपीटीद्वारे ओझोन थराची माहिती दिली. त्यात ओझोनचे महत्त्व, थर कमी होण्याची कारणे, परिणाम आणि संरक्षणासाठी उपाययोजना यावर मांडणी करण्यात आली. यानंतर प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी ओझोनचे महत्त्व अधोरेखित करणारी नाटिका सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपिका कुलकर्णी यांनी केले. प्रास्ताविक सावन चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन अभय झणके यांनी केले. Press report news, Sohail Shaikh, Buldhana.
तर आज ओझोन दिनाबद्दल हा आमचा एक नारा आहे, जो आमचे सगळे प्रशिक्षणार्थी घेणार आहे. सी एफ सी हटाओ, सी एफ सी हटाओ. धन्यवाद. दीपिका संदीप कुलकर्णी, अ, शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा ची प्रशिक्षणार्थी व हे सगळे आमचे बी एडचे प्रशिक्षणार्थी. आज आमचा एडेड हायस्कूल बुलढाणा येथे आंतरवासिता अंतर्गत सोळा सप्टेंबर रोजी अ, जागतिक ओझोन दिवसचा कार्यक्रम आम्ही साजरा केला. त्यासाठी आम्हाला आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर एन बी चव्हाण मॅडम, तसेच आमचे doctor Khobragade sir, doctor Khadse sir, तसेच प्राध्यापिका काळे मॅडम, प्राध्यापिका श्रीनाथ मॅडम यांचेसुद्धा खूप मो मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच एडेड हायस्कूल बुलढाणा येथील मुख्याध्यापक श्री किंबवणे सर, तसेच नि- निकाळजे मॅडम अ, व उपमुख्याध्यापक जोशी सर यांचेसुद्धा आम्हाला अतिशय मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे मी या सर्वांची आभारी आहे. व आज आम्ही ओझोन डे बद्दल एक अ, छोटेखानी कार्यक्रम सादर केला होता. त्यामध्ये आम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी पी पी टीद्वारे ओझोन थर कमी झाल्यामध्ये काय दुष्परिणाम होतात व ओझोन थरांचे काय काय उपयोग आहेत, तर हे मुलांना पटवून दिले. त्यानंतर आम्ही एक व्हिडिओ क्लिप दाखवली विद्यार्थ्यांना. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना ओझोनचं काय काय महत्त्व आहे, ओझोनचा इतिहास व ओझोन थराचे काय उपयोग आहेत, ओझोन थर कमी झाला तर काय होईल, तर हे सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे जनजागृतीचं काम केलं आहे. तसेच आम्ही एक छोटीशी नाटिकासुद्धा विद्यार्थ्यांसमोर सादर सादर केली, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती होईल आणि सी एफ सी सारखे सी एफ सी सारखे जे वायू आहेत, तर त्यांचंसुद्धा म्हणजे कमी करण्यासाठी आपल्याला मदत होईल व ओझोन थर वाढवण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.